डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गौप्यस्फोटांचे बार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 17 मे 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अनेक राजकीय नेते भूतकाळातील अनेक प्रकरणांचे गौप्यस्फोट कितीतरी वर्षानंतर करतात आणि आपण राजकारण्याला हादरे देतो आहोत असं म्हणतात. अर्थात हा सर्व भाग बैल गेला आणि झोपा केला अशा प्रकारचा असतो. पण राजकीय निवृत्तीच्या काळानंतर किंवा आपलं राजकीय आयुष्य संपत असताना हे नेते आत्मचरित्र लिहितात आणि 10, 20, 30 वर्षापूर्वी जे काही घडलं होतं आणि जे तुम्हाला आम्हाला कळलेलं नाही पण त्यांच्यातली त्यांच्यात माहीत असतं, याला गौप्यस्फोट म्हणतात आणि त्याचे बार आत्मचरित्रातून उडवून देतात. यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गौप्यस्फोटांचे बार. जेवढे जेवढे आभाळ हाणता येईल, जेवढे जेवढे आभाळ हाणता येईल तेवढे तेवढे आभाळ हाणले जाते. जेवढे जेवढे आभाळ हाणता येईल तेवढे तेवढे आभाळ हाणले जाते आणि दडवून ठेवलेल्या सत्यालाच राजकारणात गौप्यस्फोट मानले जाते. दडवून ठेवलेल्या सत्यालाच राजकारणात गौप्यस्फोट मानले जाते, गौप्यस्फोट मानले जाते. ही राजकीय गौप्यस्फोटांची व्याख्या पुन्हा एकदा वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात. जेवढे जेवढे आभाळ हाणता येईल तेवढे तेवढे आभाळ हाणले जाते.
जेवढे जेवढे आभाळ हाणता येईल तेवढे तेवढे आभाळ हाणले जाते आणि दडवून ठेवलेल्या सत्यालाच राजकारणात, दडवून ठेवलेल्या सत्यालाच राजकारणात गौप्यस्फोट मानले जाते. दडवून ठेवलेल्या सत्यालाच राजकारणात गौप्यस्फोट मानले जाते. राजकारणात गौप्यस्फोट मानले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, ज्याच्या त्याच्या राजकीय स्वार्थापोटी, ज्याच्या त्याच्या राजकीय स्वार्थापोटी नेहमी सत्याच्या नरडीचा घोट असतो. सत्याचा गळा सत्तेपोटी घोटला जातो. म्हणून ज्याच्या त्याच्या राजकीय स्वार्थापोटी नेहमी सत्याच्या नरडीचा घोट असतो. तुझे माझे पटेना असे झाले की त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. तुझे माझे पटेना असे झाले की त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, ज्याच्या त्याच्या राजकीय स्वार्थापोटी नेहमी सत्याच्या नरडीचा घोट असतो. ज्याच्या त्याच्या राजकीय स्वार्थापोटी नेहमी सत्याच्या नरडीचा घोट असतो. तुझे माझे पटेना असे झाले की त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. तुझे माझे पटेना असे झाले की त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. त्यांच्याकडून राजकीय गौप्यस्फोट असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं हे बार का उडवावे लागतात याचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न करतो आहे. वैयक्तिक स्वार्थापोटी सामाजिक न्याय, वैयक्तिक स्वार्थापोटी सामाजिक न्याय नेहमी पायदळी तुडवला जातो. त्यांना करायचं काय असतं? त्यांना स्वार्थकारण महत्वाचं असतं. समाजकारणाला ही माणसं गौण मानतात. हे तुम्हाला आणि मला नेहमीच माहीत असलं पाहिजे आणि माहीत आहे. म्हणून वैयक्तिक स्वार्थापोटी सामाजिक न्याय नेहमी पायदळी तुडवला जातो. वैयक्तिक स्वार्थापोटी नेहमी सामाजिक न्याय पायदळी तुडवला जातो आणि ज्याच्या त्याच्या राजकीय सोयीनुसार गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. ज्याच्या त्याच्या राजकीय सोयीनुसार गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा समजून घेऊ. वैयक्तिक स्वार्थापोटी सामाजिक न्याय वैयक्तिक स्वार्थापोटी सामाजिक न्याय नेहमी पायदळी तुडवला जातो आणि ज्याच्या त्याच्या राजकीय सोयीनुसार गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. ज्याच्या त्याच्या राजकीय सोयीनुसार गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. गौप्यस्फोटांचा बार उडवला जातो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गौप्यस्फोटांचा बार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.